एका सुंदरशा गावात टफी नावाचा एक कुत्रा राहत होता. त्याला एक दिवस खूप भूक लागली, म्हणून तो इकडे तिकडे खायला शोधू लागला. खूप वेळ त्याला काही खायला मिळालेच नाही, म्हणून तो दुःखी होऊन एका झाडाखाली बसला. तेवढ्यात त्याला लांबून छान पोळीचा वास आला. पोळीचा वास आल्यावर त्याला अजूनच भूक लागली, म्हणून तो कुठून वास येतोय हे पाहत एका घराजवळ जाऊन पोहोचला. तेथे एक आजी छान पोळ्या करत होत्या. टफीला भुकेलेला बघून त्यांना त्याची खूप दया आली. त्यांनी एक गरम पोळी टफीला खायला दिली. टफी जाम खुश झाला. ही पोळी खूप लांब जाऊन शांतपणे खाऊया असे म्हणून तो एका नदीकाठी जाऊन पोहोचला. नदीजवळून जाता जाता त्याला नदीत आपले प्रतिबिंब दिसले. पण टफीला वाटले की हा दुसरा कुत्रा आहे आणि त्याच्याकडे पण एक पोळी आहे. मी ह्याला पकडले तर मला अजून एक पोळी मिळेल. म्हणून तो पाण्यातल्या कुत्र्यावर भुंकू लागला. भुंकण्यासाठी टफीने तोंड उघडले आणि ती पोळी पाण्यात पडली. आता मात्र टफीला समजले की तिथे दुसरा कुत्रा नसून ते आपले प्रतिबिंबच होते. बिचारा टफी दोन पोळ्या खायला मिळतील या मोहापायी एकही पोळी न मिळताच भुकेलेला राहिला. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? अति लोभीपणा कधीही करू नये.